Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
डोंगराळे गावात आज हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली. काल संध्याकाळपासून बेपत्ता असलेल्या निरागस 3 वर्षीय देवदूत बालिकेचा गावालगत छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. छोट्या जीवाचा असा निर्घृण अंत पाहून संपूर्ण गाव दुःखानं स्तब्ध झालंय. या निष्पाप चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा गंभीर संशय व्यक्त होतोय. या कल्पनेनंच अंग शहारून जात आहे. कुटुंबियांचा आक्रोश हृदयाला भिडणारा होता. आपलं लेकरू शोधण्यासाठी आशा मनात घेऊन रात्रभर धावपळ केलेल्या कुटुंबाच्या हातात शेवटी फक्त वेदना उरल्या. घटना कळताच मालेगाव तालुका पोलिसांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेता फॉरेन्सिक तज्ज्ञ पथकाला बोलावण्यात आलं. बालिकेच्या मारेकऱ्याला तातडीनं अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा कुटुंबीय तसंच ग्रामस्थांचा निर्णय पाहता गावात तणावाचं वातावरण पसरलं. निर्घृण गुन्हेगाराला शिक्षा मिळावी यासाठी गाव एक दिलानं उभं असल्याचं चित्र पाहायला मिळालं. रात्री उशिरापर्यंत मालेगावातील रुग्णालयात शवविच्छेदन न होता आता पुढील तपासासाठी मृतदेह नाशिकला पाठवण्यात आला. ही घटना केवळ एक कुटुंबालाच नव्हे तर संपूर्ण समाजाला हादरा देणारी. स्वाती शेलार, Swarajya News Marathi, Malegaon.